हिमायतनगर तालुक्यातून एक दिलासादायक बातमी समोर येत आहे. तालुक्यातील मौजे कांडली बुद्रुक अंतर्गत येणाऱ्या फुलसिंग नाईक तांडा वाशीयांनी व युवकांनी मिळून दारूबंदीचा एक आदर्श निर्णय घेतला आहे. फुलसिंग नाईक तांडा येथील सर्व दारू बंद करण्यात आली असून दारू विकणाऱ्याला पन्नास हजार रुपये दंड व पकडून देणाऱ्याला दहा हजार रुपये बक्षीस देण्याचे सर्वांनी जाहीर केले आहे. या स्तुत्य उपक्रमाबद्दल स्वाध्याय परिवारातर्फे दारूबंदी करणाऱ्या युवक व गावकऱ्यांचा सत्कार समारंभ पार पाडण्यात आला. टाकराळा ग्रामपंचायतचे सरपंच बाळासाहेब शिंदे पाटील, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार गंगाधर वाघमारे यांनी मार्गदर्शन केले.
तुमच्या टाकराळा तांडा, लहान तांडा, दरेगाव तांडा, जे माझ्या भोवती दोन तांडे आहेत, त्यांनाही मी इथले नाईक कारभारी आमचे दादा खडकेकर साहेब यांना घेऊन जाईल, तिथे एक सभा घेईल आणि सांगेल की बाबा बघा, आपल्या तांड्याला दारू बंद केली, आमच्या तांड्यात बंद झाली पाहिजे. हे अतिशय चांगला कार्यक्रम आपण घेतलात. मित्र, एका घरचा जर एक मुलगा व्यसनाला गेला, त्याचं पूर्ण घर बर्बाद होते. हे मी माझ्या गावात बघितलं. कारण ज्याची आई दिवसभर दोनशे रुपये कमावते, त्याचा मुलगा आणि त्याचा पती जर शंभर रुपयाची जरी दारू पिला तर तिच्यापाशी दहा रुपये उरत नाहीत. आणि ती माता, तिला जेवढा त्रास होते तेवढा घरातल्या कोण्या कोणालाच होत नाही. ही म्हणजे तुम्हाला असं एक उदाहरण म्हणजे या डोळ्यासमोर जे पाहिलेले आहे, हे बोलण्यापुरतं नाही आहे. ज्याच्या घरातली परिस्थिती ज्या मातेच्या हातामध्ये आहे आणि तिचा नवरा आणि तिचा मुलगा दारू पिले, त्याच्या घरातली परिस्थिती तुम्ही बारकाईने बघा. ती ती दररोज मजुरीने कमावलेले दोनशे रुपये दुसऱ्याच्या घरी देऊन ठेवते, कारण तिला माहित आहे आपला मुलगा घरी पैसे ठेवत नाहीत, आपला पती घरी पैसे ठेवत नाहीत. म्हणून अशा उपक्रम तुमच्या गावकऱ्याच्या वतीने अतिशय छान केले.